द्वारकाधीश गो अनाथ आश्रम शाळेला गोसेवा आयोग शेखर मुंदडा यांची भेट. याबाबत अधिक वृत्त असे की महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा हे धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता शहरातील मोराणे शिवारात असलेल्या परम गो भक्त रवींद्र बापूजी शेलार यांचे श्री द्वारकाधीश मंदिरातील द्वारकाधीश गो अनाथ आश्रमात भेट दिली. यावेळी गोशाळेतील गायींची पाहणी केली व गौपूजन देखील या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस शेखरजी मुंदडा यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन करून पाहणी करण्यात आली. तसेच प्रसन्न वातावरणात गोशाळा असल्यामुळे गायींची देखील चांगल्या प्रकारे गोसेवा या ठिकाणी होत असल्याने शेखर मुंदडा यांनी समाधान व्यक्त केले. तर दरम्यान द्वारकाधीश गो अनाथ आश्रमचे संचालक बापूजी शेलार यांनी महाराष्ट्र बोर्ड सेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा यांचे फुल गुच्छ तसेच भगवान श्रीकृष्णाची प्रतिमा देऊन सत्कार केला. गोमातेची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते चेतन मंडोरे, मयूर ठाकरे, चंदूबापू पाटील, आबा कांबळे, ऋषिकेश तेलंग, विकास पाटील, रामदास पाटील, कपिल जाधव यांच्यासह आदी सर्व पदाधिकारी गोभक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोलो गौ माता की जय। गौ माता की सेवा करो, गौ माता की रक्षा करो. गोपाल कृष्ण भगवान की, बाके बिहारी लाल की, वृंदावन धाम की जय। श्री राधे की. ओम नमः शिवाय. बोलो गोपाल कृष्ण भगवान की, बोलो गोपाल कृष्ण भगवान. एक बार फिर मोदी सरकार, एक बार फिर मोदी सरकार. नमो नमो.
कोणी बोलू नका.
नमस्कार, अ, मी शेखर मुंदडा, महाराष्ट्र गोसेवा आयोग आत्ताच अ, महाराष्ट्र सरकारतर्फे स्थापन करण्यात आलं, त्याचा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती झाली.
आणि गोसेवेचं काम पुढं न्यावं महाराष्ट्रामध्ये म्हणून मी नियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात दौरा करतोय, गोशाळेला भेटतोय, गोरक्षकांना भेटतोय, गोमय मूल्यवर्धनच्या हिशोबाने काय करता येईल, एखादी इंडस्ट्री आहे का ते बघतोय. असा माझा दौरा चालू आहे. याच्यात थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं मिशन जी एट, जी म्हणजे गोमाता आणि एट असं मिशन मी सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये गोसंगोपन, गोसंवर्धन, गोसंरक्षण, गोमय मूल्यवर्धन, गोशाळा, गोरक्षक, गो आधारित शेती, गोपालक अशा आठ प्रकारच्या जीवर आपण आयोगाच्या माध्यमातून काम करणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मी धुळ्यात माझा हा दौरा सुरू झाला आहे. इथं मी द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या इथं आलेलो आहे आणि इथली कन्सेप्ट मला खूप आवडली की गोमातेला इथं जिथे रेस्क्यू करून आणायचं, रेस्क्यू करून म्हणजे कुठे ॲक्सिडेंट झाला असेल, कुठं मा गोमातेला लागला असेल, कुठल्या शेतकऱ्याला सांभाळायची अडचण होत असते, त्या सगळ्या इथं त्या सोडतात आणि इथं त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळ केला जातो, संगोपन केलं जातं आणि जशी ती चांगली होते तशी शेतकऱ्यांना विनामूल्य ती त्यांना दिली जाते. ही खूप चांगली संकल्पना मी आज धुळ्यामधून घेऊन जातोय आणि अशीच संकल्पना महाराष्ट्रभर कुठं राबवता येईल त्याचा नक्कीच मी विचार करेल. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये ही गोशाळा आहे, मंदिर आहे, सगळ्याच गोष्टी अतिशय प्रफुल्लित करणार आहे आणि इथल्या महाराजांनी, ट्रस्टींनी आणि त्यांच्या सर्व टीमनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. लोकांवर हल्ले होत आहेत तर त्याचं आत्तापर्यंतचं महाराष्ट्रातला डेटा काढला आहे. पन्नास गोरक्षक आत्तापर्यंत महाराष्ट्रात ह्याच्यात मारले गेले आणि असं लक्षात आलं की त्यांची परिस्थिती खूप खराब आहे. म्हणजे अशी काही खूप चांगल्या घरचे गोरक्षक कधी नसतात, बिचारे गोमातेच्या रक्षणासाठी बाहेर पडतात, परंतु अशी परिस्थिती आणि अनवधानाने म्हणा किंवा काय, पण त्यांच्याकडं पूर्ण लक्ष दिलं गेलं नाही. तर आल्या आल्या मी पहिलं काम हातात घेतलं ते म्हणजे या गोरक्षकांच्या परिवाराला आयोगातर्फे एक एक लाख रुपयाचं वाटप मी या पन्नास परिवाराला करतोय. त्याचं कारण असं आहे की एक लाखांनी काय होईल ह्याचा हा विषय नाही आहे, पण आता कोणीतरी आहे, एक आयोग आहे, एक सरकार आहे जे त्यांच्या मागं उभं आहे. नंबर टू, गोरक्षकांवर हल्ले आता सहन केले जाणार नाही, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय.
परंतु काही कंप्लेंट जरूर अशा येतात की काही रो-, गोरक्षक त्याचा फायदाही घेतात, तर त्याच्यावर पण आळा घालतोय आणि जे रोक्षक गोरक्षक खरे काम करतायत त्याच्या मागं निश्चित आयोग उभं आहे आणि अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटला आम्ही आता अलर्ट करतोय. आयोग स्थापन झाल्यानंतर आमचं सगळ्यांशी, सगळ्या एस पी, कमिशनर यांच्याशी कम्युनिकेशन सुरू झालेलं आहे. आमचे पशुसंवर्धन खातंसुद्धा आता ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि त्यांनाही काय ऑथॉरिटी देण्यात आलेली आहे. आता कुठलंही गोमाता ही ट्रान्सपोर्ट करायची असेल, इकडून तिकडं न्यायची असेल तर पशुसंवर्धनची परवानगी घेऊन जावं लागेल, त्यामुळं त्याचं कंट्रोल येईल आणि गोरक्षकांना, अ, विमा आणता येईल का, इन्शुरन्स, त्याच्यावर माझं काम चालू आहे आणि यांना पाहिजे ती मदत आम्ही निश्चित करू. आता आम्हाला कधी कधी रात्री बाराला फोन येतात, दोनला येतात, पण आम्ही अतिशय सकारात्मक पद्धतीने ते घेऊन तिथल्या तिथे लगेच कळवतो. पण काही आता सरकारी काम असल्यामुळे आम्हाला काही कम्युनिकेशन करावं लागतं, ते मात्र सकाळी होतं. पण तरी आता खूप मोठ्या पद्धतीने याच्यावर आळा बसलेला आहे. सांगायला आनंद वाटेल की गोरक्षकांच्या टीपमुळे, त्यांच्या माहितीमुळे काही अनधिकृत कत्तलखाने बंद करण्यामध्ये आता आयोगाला यश प्राप्त झाले.
बापू <laughs> रिपीट.
हं, बोला.
जय गौ माता, जय श्री कृष्ण. बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय. बोलो गौ माता की जय. गौ माता की सेवा करो, गौ माता की रक्षा करो. आज आपल्या धुळे जिल्ह्यातल्या सर्व गोसेवकांसाठी आणि सर्व गोशाळा धारकांसाठी एक आनंदाची बातमी की माझ्या जीवनात मी फार वर्षापासून गोसेवा करतोय, पर परंतु राजकारणामधून कोणी इतक्या प्रभावशाली आणि इतक्या आत्मीयतेने गोमातेकडे पाहताना मी पहिल्या वेळेस पाहिलं ते म्हणजे आदरणीय गुरुवर्य शेखरजी मुंदडा. त्यांनी आता इथं भेट दिली. त्यांच्या भेट दिल्यानंतर त्यांनी जे इथलं वातावरण पाहिलं, द्वारकाधीश गौ अनाथ आश्रमची जी संकल्पना त्यांनी पाहिली आणि हेच संकल्पना की वृद्ध, गरीब, अपघातग्रस्त आणि ज्या गायी बिमार आहे त्या गायींना आपण रेस्क्यू करून, रिपेअर करून गरीब शेतकऱ्यांना आणि जे खरंच गोभक्त आहे त्यांना आपण फ्री ऑफ चार्ज गेल्या पंधरा वर्षापासून वाटप करतोय. आणि ही संकल्पना जर मोदी साहेबांपर्यंत मुंदडाजींनी पोहोचवली तर निश्चित रूपाने सरकारवर जो गोशाळेंचा अतिरिक्त बोजा आहे हजारो करोडो रुपयाचा, तो कमी होण्याचा एक छोटासा मार्ग आहे. परंतु ह्या माध्यमातून भारतातल्या प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत गाय पोहोचेल. कारण की मला मी पूर्ण भारत फिरलेलो आहे. आदरणीय गोपाल मणीजी महाराजजी यांच्या मार्गदर्शनाने भारतीय गोक्रांती मंच मी भा महाराष्ट्राचा अध्यक्ष. तर एका गोशाळेमध्ये पन्नास पन्नास हजार गायी मी पाहिलेल्या आहेत. जर ह्या पन्नास हजार गायी आपण पंचवीस हजार शेतकऱ्यांना वाटल्यात तर ते पंचवीस हजार शेतकरी हे सशक्त होणार आहे. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे ला पहिलीपासून म्हणजे प्लेस प्ले स्कूल्सपासून बाल मंदिरपासून गोमातेवर एक विषय असला पाहिजे. औरंगजेबवर आहे, अकबरवर आहे, अनंत युगपुरुषांवर पण आहे, परंतु गोमाता जी सर्व धर्मांसाठी आदरणीय पूजनीय, त्या गोमातेवरती सरकार कोणतं सरकारने एवढं सिरियस पाऊल उचललेलं नव्हतं. कृपा करून आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीसजी आणि शेखरजी मुंदडा सारखे जे राजकीय यंत्रणेमध्ये आध्यात्मिक आणि पवित्र विचारधारा घेऊन चालतात, त्यांनी जर या संकल्पना लहानपणापासूनच या भारतातल्या प्रत्येक मुलाच्या जर गोमाता रुजवता आली तर फार बरं होईल. जय गोमाता, जय श्रीकृष्ण.